की मुलांना म्हणजे उठकी सूट सकाळी उठल्या उठल्या सुद्धा स्टेटस चेक करायला लागतात, जे की मला वाटत नाही की काय गरजेचं आहे व्हॉट्सअप वापरणे वगैरे, पण ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी ह्या गोष्टी बऱ्याच टाळल्या की तुम्ही डिस्टर्ब नाही झालं पाहिजे बाकीच्या गोष्टीकडून. इवन मी नातेवाईकांचे कॉल वगैरे असतील, मित्रांचे कॉल खूप लिमिटेड ठेवले. मी पण एन्जॉय केला, माझा पण ग्रुप चांगला आहे क्लासमेटचा, मी पण सगळा एन्जॉय केला. परंतु ज्यावेळी अभ्यास करायचा त्याच वेळी अभ्यासच केला पाहिजे. कसं होतंय, आपण जर डेस्कवर बसलो तर डेस्कवर अभ्यासच केला पाहिजे. एक गोष्ट सांगतो, मी मेन्सला होतो त्यावेळी मी आणि माझ्या एका मित्राने एक बीट लावली होती, आकाश म्हणून नाव आहे त्याचं, की ज्यावेळी टेबलवर मोबाईल यूज करताना सापडेल दोघांमध्ये कोण किंवा दोघं तिघांमध्ये, तर त्याच्याकडून पार्टी घ्यायची. मग त्याचा खूप फायदा झाला की ज्यावेळी अभ्यासाला बसलो डेस्कवर ते अभ्यासच केला, म्हणजे 2 तास असेल, 3 तास असेल, ही एक गोष्ट असेल. आणि ठराविकच पुस्तकं वापरावीत म्हणजे, आणि एक पुस्तक एकच म्हणजे बऱ्याच वेळा वाचावं. असं कसं होतंय मुलांचं, काय मुलं आता करंटला काय करतात, सिम्प्लिफाईड पण वाचतात, परिक्रमा पण वाचतात, दुसरे अजून कोणते प्रश्न येतात ते पण करतात. म्हणजे एक तुम्ही काहीतरी सोर्स ठेवला पाहिजे प्रत्येक विषयाचा, म्हणजे तेच तेच पुस्तक रिपीट वाचून तुम्ही त्याचं रिव्हिजन चांगलं केलं पाहिजे.
बरोबर.